बेकायदेशीर तलवारी विक्री करणारा इसम ताब्यात, एकूण दहा तलवारी व मोटारसायकल असा एकूण पासष्ट हजार रुपयेचा मुद्देमाल जप्त. सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. याबाबत मिळालेली माहिती अशी की सांगली शहर पोलीस ठाणेचे पोलीस निरीक्षक संजय मोरे यांचे मार्गदर्शनाखाली सांगली शहर पोलीस ठाणेकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे पोलीस उपनिरीक्षक महादेव पोवार व पोलीस अंमलदार यांना बेकायदेशीर शस्त्रे विक्री करणाऱ्या इसमांचा शोध घेऊन कारवाई करण्याकामी पथक स्थापन केले आहे. दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पथकातील पोलीस कॉन्स्टेबल संतोष गवळे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की एक इसम सांगली ते आष्टा जाणारे कृष्णा नदीजवळ रोडवर बेकायदेशीर तलवारी विक्री करण्याकरता येणार असल्याची खात्रीशीर बातमी मिळाल्याने गुन्हे प्रकटीकरण शाखेतील अधिकारी व अंमलदार यांनी सदर ठिकाणी जाऊन वॉच केले असता एक इसम संशयितरित्या फिरताना मिळून आल्याने व तसा त्याचा बातमीप्रमाणे संशय आल्याने त्यास ताब्यात घेऊन चौकशी केली असता सदर इसमाचे नाव भगतसिंह विक्रमसिंह शीख, वय वर्ष एकवीस, राहणार जुना कुपवाड रोड, नेहरू नगर, कुपवाड, सांगली असे असल्याचे समजले. त्याच्या ताब्यातील डिलक्स मोटारसायकलचे कॅरेजला असलेले काळे रंगाचे पोते तपासले असता त्याच्या ताब्यात एकूण दहा धारदार तलवारी मिळून आल्याने त्यास तलवारीसह ताब्यात घेऊन एकूण पासष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला आहे. सदरच्या तलवारी कोठून आणल्या आहेत तसेच त्याने अशा प्रकारे आणखीन तलवारी विक्री केल्या आहेत का याबाबत तपास करावायचा असल्याने सदर आरोपीस सदर गुन्ह्यात अटक केली असून आरोपीस न्यायालयाने दिनांक बावीस जुलै दोन हजार चोवीसपर्यंत पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केला आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sachin Shinde, Sangli शहर पोलीस ठाणे हे करीत आहेत. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक संदीप घुगे, अप्पर पोलीस अधीक्षक रितू खोकर, उपविभागीय पोलीस अधिकारी अण्णासाहेब जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संजय मोरे पोलीस निरीक्षक सांगली शहर पोलीस ठाणे यांच्या आदेशानुसार पोलीस उपनिरीक्षक Mahadev Pawar, police head constable Sandeep Patil, Sachin Shinde, Machhindra Barde, Rafiq Mulani, Vinayak Shinde, Santosh Gawale, police constable Gautam Kamble, Sandeep Kumbhar, Prithviraj Koli, Yogesh Satale, Sumit Suryavanshi, Ganesh Kamble यांनी केली आहे.